नमस्कार, Ankita's recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे मस्त परफेक्ट अशी चमचमीत मेथीची भाजी. मेथीची भाजी सध्याला मार्केटमध्ये खूप खूप टॉपमध्ये आहे आणि खूप महाग झालेली आहे. तर ती मेथीची भाजी कशी बनवायची ते पाहूयात. जरा वेगळ्या पद्धतीने ते आपण बनवणार आहे. तर इथे पाहू शकता एक कढई ठेवून घेतली आहे. ते कढईमध्ये आपण तेल घालून घ्यायचं जितकं आपल्याला हवं तितकं. मेथी एक पेंडी आहे त्याला ना तोडून घ्यायचे, कापून घ्यायचं नाही तर त्याला आपण तोडून घ्यायचे, त्याचे पानं आपण तोडून घ्यायचे आहेत. आणि आता इकडे आपण तेल घेतलेलं आहे दोन चमच, त्यामध्ये लसूण घालून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर लसूण घालून घेतलं. लसणामध्ये आपण मेथी स्वच्छ धुवून घ्यायचे दोन पाण्याने आणि ते घालून घ्यायचं यामध्ये. आता इकडे आपण मेथी घालून घेतली. मेथी घालून आपण व्यवस्थित फिरवून घ्यायचं. आता मेथी घातलेली आहे, आता व्यवस्थित फिरवून घेऊया. थोडंसं फिरवून झाल्यानंतर आता आपण डाळ घेऊयात. तर मेथीच्या भाजीला तुम्ही कोणतीही डाळ वापरू शकतात. तुरीची डाळ पण अप्रतिम लागते आणि मसूर डाळ, मुगाची डाळ हे सगळे आपण वापरू शकतो. तर इथे मी मटकी डाळ घेतलेली आहे आणि मटकी डाळ सोबत अप्रतिम अशी मेथी बनते. तर मटकी डाळ घालून घेतला आणि एक चम्मच मीठ घातलं. छोटं चम्मच आहे बरं का, थोडंसं मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मी मीठ घातला आणि व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मात्र फास्ट ठेवायचा. मेथीची भाजी असो, शेपूची भाजी असो, गॅसचा फ्लेम फास्ट ठेवलात की मस्त शिजते आणि कलर चेंज होतो. जर आपण स्लो फ्लेमवर आपण ही भाजी बनवली तर गॅस कलर चेंज होतो, पिवळा कलर बनतो. तर फास्ट फ्लेम ठेवून बनवलं तर अगदी हिरवीगार अशी भाजी बनते. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीची आपली ही मेथीची भाजी इकडे बनवून तयार होते. व्यवस्थित फिरवून घ्यायचा. अगदी फास्ट फ्लेमवर आपण हे शिजवून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचा. शेंगदाण्याचं कूट तुम्हाला थोडंसं जाडसर असलेलं वाटलेलं शेंगदाण्याचं कूट मी इकडे घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, नको असेल तर तुम्ही स्किपही करू शकता. पण शेंगदाणा घातल्याने खूप छान भाजीला चव येते. अप्रतिम अशी ही भाजी आपली इथे तयार होते. इथे पाहू शकता आपली डिलिशियस अशी मेथी तयार झाली. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि साधी सोपी ही मेथीची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला ही नक्कीच आवडेल अशी मी आशा करते. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया. इथे पाहू शकता अशा पद्धतीच्या डिलिशियस अशी मॅगी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जाता जाता लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करा.
जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत येतील. अशी ही मेथी तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहत राहा Ankita recipe Marathi. आणि पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि स्वस्थ राहा आणि रेसिपीज पाहत राहा. तर तुम्ही ही recipe कोणत्या राज्यातून आणि कोणत्या दे जिल्ह्यातून पाहता नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. मलाही आनंद होईल की आपली recipe कोण कोण पाहतात. तर भेटूयात पुन्हा एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.